मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने काढलेल्या अध्यादेशाला ओबीसी संघटनांनी तीव्र विरोध केला आहे. सरकारविरोधात घोषणाबाजी करत अहमदनगर जिल्ह्यातील राहाता येथे ओबीसी बांधवांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात काढलेला जी आर हा ओबीसींवर अन्याय करणारा असल्याचा आरोप ओबीसी संघटनांनी केला आहे. तीन फेब्रुवारी रोजी छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात अहमदनगर येथे एल्गार महासभा होत असून हजारो ओबीसी या महासभेसाठी उपस्थित राहणार आहेत. छगन भुजबळ यांच्या आवाहनानंतर आज राज्यभरात ओबीसी संघटनांकडून जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देऊन जी आरचा निषेध नोंदवला जात आहे. राहाता शहरात ओबीसी समाज घटकांनी एकत्र येत शहरातून तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोटारसायकल रॅली काढली. एकच पर्व ओबीसी सर्व, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा, नहीं चलेगी नहीं चलेगी घुसखोरी नहीं चलेगी, भुजबळ साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, अशा विविध घोषणांनी तहसील कार्यालयाचा परिसर दणाणून गेला होता.
बाबासाहेब आंबेडकरांचा सगळ्यांचा एकच पर्व, एकच पर्व, जय ज्योती, जय ज्योती. नहीं चलेगी, नहीं चलेगी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. जय ज्योती. एकच पर्व, एकच पर्व.
पर्व, एकच पर्व. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. एकच पर्व.
शिंदे सरकार शासकीय यंत्रणांना हाताशी धरून ओबीसींवर अन्याय करत आहे. भुजबळांना मंत्रिमंडळातून हकलण्याची भाषा करणाऱ्यांना उद्या ओबीसी हकलतील असा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
देण्याचा जो जी आर काढला त्या जी आरच्या विरोधात आपल्या हरकती नोंदवण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत.
आपलं आरक्षण हे आपलंच आहे, ते इतर कुठल्याही समाजाचं नाही. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ते मात्र आपल्या याच्यातलं न देता त्यांना सेपरेट आरक्षण दिलं पाहिजे, एवढीच आपली भूमिका आहे. या भूमिकेसाठी आपण सर्वजण इथं आलेलो आहोत आणि याच्यासाठी तीन तारखेला एल्गार महासभा नगरला आहे. आपण जसं इथे आला तसं त्या ठिकाणी सुद्धा यावं लागेल. आपली सर्वांची हजारोची संख्या ही भुजबळ साहेब असन, ओबीसीचे सर्व नेते आहे, त्यांना ऊर्जा ठरणार आहे. सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार आपल्या आपल्या गावातून आपल्या आपल्या परीने गाड्या करून त्या ठिकाणी जायचं आहे, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
ओबीसी समाजाचं म्हणणं एवढंच आहे की आमच्यामध्ये वाटा मराठा समाजाने मागू नये आणि मराठा समाजाला जे स्वतंत्र आरक्षण एबीसीतून जे द्यायचं ठरलेलं आहे त्याला आमचं काही म्हणणं नाही. फक्त विषय असा चालू आहे की होईना काही नाणे टिंबटिंब तसं मा माळ्याचं असा जो प्रकार या ठिकाणी चालला आहे आणि माळी समाजावर किंवा ओबीसी समाजावर हा अन्याय या ठिकाणी अनेक वेळा चालू आहे. आणि असा जो प्रकार जातीय एकीकडं आपण हिंदू मुस्लिम करायचं, एकीकडं आपण सर्व हिंदू एकत्र करायचा प्रयत्न करायचा. मग आम्ही हिंदू नाही आहेत का? आमचं राज्य नाही आहे का? आम्ही छत्रपती शिवाजी राजांच्या राज्यातले मावळे आहोत आणि त्यावेळे तेव्हापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि मग असं जर असेल तर समाजामध्ये दुई पसरायचं काही कारण नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की शिंदे सरकारने जे एका रात्रीत आरक्षण बदलायचा जो निर्णय घेतला आणि हे सग त्यांना पण माहिती आहे होणार नाही, कारण जसं फडणवीस सरकारने दहा टक्के आरक्षण केलं आणि घेतलं आणि सुप्रीम कोर्टाने नाकारलं, इम्पिरियल डाटा आज नाही आहे, एकतीस तारखेपर्यंत मुदत होती ती इम्पिरियल डाटा गोळा करायची. इम्पिरियल डाटा देखील या ठिकाणी चुकीचा गो गोळा केला जात आहे आणि अशा पद्धतीने जर चुकीचा इम्पिरियल डाटा जर सामान्य लोकांची दिशाभूल करणारा जर आज आयोगापुढे गेला तर याच्यातून आज इम्पिरियल डाटा कसा चेक केला जातो? तुम्हाला घर आहे का? तर नाही. तुम्ही स बाथरूमला कुठे जाते? आता आम्ही बाहेर जातो. हा जो खोटं नाटे जे या ठिकाणी आज नोंदी चालू आहे याचा खरा चुकीच्या पद्धतीने चालू आहे. आता तुम्ही कुणबी दाखल्यांचे बघितले, प्रत्येक ठिकाणी असे चुकीच्या गुन्हे आता डायरेक्ट म्हणजे मराठा लिहिलेले त्याच्या पुढं कुणबी लिहिलं आणि खोडून टाकलं, हा काय प्रकार चालला? आणि अशा पद्धतीनेच याच्यात विशेष म्हणजे याच्यात संपूर्ण सरकारी यंत्रणा कार्यान्वित आहे. गेले दहा पंधरा दिवसापासून संपूर्ण आमचं म्हणणं आहे जनगणना करा ना, जातीने जनगणना करा, सगळे फक्त मराठ्यांचीच का करता? किडेमुंग्यांची या ठिकाणी जनगणना होती पण ओबीसी समाजाची जनगणना होत नाही, ही भूमिका आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून न्याय देताना आम्ही पण या देश स्वतंत्र भारतातले नागरिक आहोत, आम्हाला बी समान न्याय द्यायची भूमिका सरकारने घेतलं. सरकार एकीकडे सांगतं की आम्ही ओबीसींचं हात लावता येणार नाही आणि बाहेर काढायचा प्रयत्न चालला, असं जर असेल तर हे या ठिकाणी आमचे नुकसान होऊ राहिलं आणि म्हणून ओबीसी समाज पूर्णपणे जागा झालेला आहे. जो आमची भूमिका घेईन, जो आमचं हिताचं रक्षण करीन, त्याच्या मागे यापुढे भविष्यात आम्हाला उभं राहावं लागेल, अशी भूमिका ओबीसी समाजाला घ्यावं लागेल. तिसरा मुद्दा असा आहे की तुम्ही जे विचारलं की आज काय आहे, तर हा ओबीसी संघर्ष समितीने जे या ठिकाणी आज एक तारखेला प्रत्येक तहसीलदार, प्रांत कार्यालय यांना आणि लोकप्रतिनिधींना भेटण्याचा जो कार्यक्रम या ठिकाणी दिलेला आहे, याच्याकरता आज आम्ही या ठिकाणी आलो, हे निवेदन दिलं. आम्ही आत्तापर्यंत शांत होतो, परंतु जर आमच्या ताटातलं जात असेल तर आम्हाला याची आमची भूमिका, रक्षणाची भूमिका आम्हाला घ्यावं लागणार आहे. याकरता आम्ही सर्व या ठिकाणी आलेलो आहोत.
तीन तारखेला एल्गार मोर्चा आहे ओबीसीचा, कसं नियोजन असणार आहे आणि अ, तालुक्यातून किती लोक जाणार आहेत?
आता नियोजनाला काय, आमच्याकडे काही राजकीय पुढारी नाही किंवा आमच्याकडे राजकीय पैसा नाही. पुढारी म्हणजे आम्ही छोटे मोठे. आमचं म्हणणं असं आहे की ज्यांनी ज्यांनी ओबीसीचा फायदा घेतला, मग तो कुणबी जरी असला त्यांनी जरी फायदा घेतला असेल, या शिक्षणात असेल, नोकरीत असेल, अनेक प्रकरणात असेल, त्यांनी प्रत्येकाने आपण जर दोन रुपये वाचवले असेल तर त्याच्यातला एक रुपया या आंदोलनाकरता खर्च करा. कोणाकडे पैसे गोळा करू नये. आपण स्वतः आपल्या वाहनाने आपले मित्र परिवार आपला घेऊन त्या ठिकाणी आंदोलनाला यावं, एवढीच आमची विनंती आहे. आणि लाखोच्या या लोकशाहीमध्ये डोके मोजले जातात आणि म्हणून ही ताकद ही फक्त डोक्यांची होणार आहे, पैशाची ताकद होणार नाही. आणि पैसा म्हणलं तर आमच्याकडे काहीच नाही, म्हणून फक्त या ठिकाणी लोकशाहीमध्ये डोक्याची ताकद होणार आहे आणि ते डोके दाखवायचं काम भुजबळ साहेब त्या ठिकाणी करणार आहे आणि त्यामध्ये आम्ही उभे राहणार.
ओबीसी समाजामध्ये ओबीसी आरक्षणामध्ये मराठा समाजाचा समावेश करण्याचा जो अध्यादेश सरकारने काढला त्या अध्यादेशाच्या विरोधात निवेदन देण्यासाठी, प्रातिनिधिक स्वरूपात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय राहाता या ठिकाणी आज सर्व ओबीसी भटके विमुक्त बांधव आलेले आहेत. एकतर स्वातंत्र्यानंतर बऱ्याच काळाने मंडल आयोगाच्या माध्यमातून या कष्टकरी आणि अनेक शेकडो वर्ष मागे असलेल्या या समाजांना कुठेतरी एक हक्काचं आरक्षण मिळालं आणि जेणेकरून त्या समाजामध्ये चांगल्या प्रकारे जीवन जगता येईल अशा प्रकारे आरक्षणाच्या माध्यमातून. आरक्षण म्हणजे काय, सरसकट सगळ्या जातीचं कल्याण असतं असं नाही, आरक्षण हे प्राथमिक स्वरूपाचं असतं. त्यामधून समाजातील काही लोकांना, जे लोक आपली चुणूक दाखवतील त्या लोकांना कुठेतरी प्रवाहामध्ये येण्याची संधी मिळते. खरं तर गेल्या काही महिन्यापासून हा जो संघर्ष चालू आहे, ओबीसी समाजाचा नेत्यांचं सर्वांचं असं म्हणणं आहे की मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब बांधव आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु स्वतंत्ररित्या ते आरक्षण मिळालं पाहिजे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लावता कामा नये. एकतर आधीच कुणबी या माध्यमातून मराठा कुणबी अनेक बांधव आजही ओबीसी आरक्षणाचा लाभ घेत आहे आणि आता उरलेलं आरक्षण जर गेलं तर गावखेड्यामधून अगदी गल्ली गल्लीबोळापासून कुठेतरी गरिबाच्या मुलाला नोकरी मिळायला संधी मिळते, कुठेतरी ग्रामपंचायत सदस्य होण्यास संधी मिळते, कुठेतरी नगरसेवक होण्यास, कुठेतरी लोकप्रतिनिधी होण्यास संधी मिळते. आणि आज शंभर टक्के ही जर संधी हिरावून गेली तर या समाजाने करायचं काय? अगदी कैकाडी स कैकाडी असो, मसनजोगी असो, बैरागी असो, वडार असो, वैदू असो, शिंपी, माळी, कोळी, सोनार, सुतार असे छोटे छोटे समाज आहे की जे समाज आपल्या कुटुंबाचा जे काय निर्वाह आहे तो हातावर छोटे मोठे कामं करून करतात. गेल्या अनेक पिढ्यापासून हा समाज वंचित राहिलेला, मुख्य प्रवाहात हा समाज आलेला नाही आहे. म्हणून या जर पावणे चारशे जाती आहेत छोट्या छोट्या, आतापर्यंत तर काही जातींना लाभ पण मिळालेला नाही. म्हणजे एका बाजूला अत्यंत मागास असलेला समाज आहे आणि एका बाजूला मराठा समाज हा ज्या या स महाराष्ट्रातला मोठा भाऊ आहे, तो जर याच्यामध्ये समावेश झाला तर या सगळ्या जातींना भविष्यातील शेकडो वर्ष पुन्हा एकदा मागास म्हणूनच राहावं लागेल आणि त्या अन्यायाच्या खाईमध्ये, अंधारामध्ये ते जीवन व्यतीत करावं लागेल. म्हणून ओबीसी भटके विमुक्त आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, या या मताशी आम्ही सर्व सहमत आहोत.
या राहाता तहसील कार्यालयामध्ये सर्व ओबीसी बांधवांच्या वतीने ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांना पाठिंबा देण्याच्या संदर्भामध्ये आपण सर्व एकत्र आलो होतो. आज ओबीसी समाजावर राज्यामध्ये, देशामध्ये अन्याय चालू आहे. या ठिकाणी ओबीसी समाजाच्या बाजूने अनेक नेते झगडत आहे, परंतु सत्तेमध्ये एकनाथजी शिंदेसारखे मुख्यमंत्री त्या ठिकाणी असल्यामुळं त्यांनी रातोरात त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला, ओबीसींवर अन्याय केला आणि एक ज्या ठिकाणी ही जी घटना आहे याच्याकरता काही कॅबिनेटच्या मिटिंगा असतात, काही राज्यपालांचे अध्यादेश असतात, ह्या सगळ्या नियमांची पायमल्ली करून त्या ठिकाणी अशा प्रकारचा अध्यादेश देणं म्हणजे त्या ठिकाणी मी तर असं समजतो एखाद्या एस टीचं तिकीट फाडणं किंवा एखादं पिक्चरचं तिकीट काढणं अशा प्रकारचं काम जर राज्य सरकारचं चालू आहे आणि या ठिकाणी अल्पसंख्याक समाज गरीब आहे, त्या ठिकाणी त्या समाजाच्या पाठीमागं कुणी नाही आहे, सत्ता तुमच्या ताब्यात आहे. परंतु ज्या वेळेस आपण राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतो किंवा त्या ठिकाणच्या मंत्र्याची शपथ घेतो त्यावेळेस आपण त्या ठिकाणी या सर्व महाराष्ट्राचे राजे असतो. सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका समप्रमाणात असावी, सर्वांना न्याय देण्याची भूमिका सारखी असावी, अशा प्रकारचं त्यामध्ये घटनेमध्ये लिहिलेलं आहे. परंतु आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा बी त्या ठिकाणी पायमल्ली करण्यात देशामध्ये चालू आहे. आणि वास्तविक पाहता हे सगळं सूत्र जे आहे केंद्रामधून केंद्रापासून तर राज्यापर्यंत चाललेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ओबीसी समाज जर संघटित झाला नाही तर भविष्यामध्ये या समाजाला अत्यंत वाईट दिवस येणार आहे. दुसरी एक गोष्ट अशी, समाजात सर्व बांधवांना मी विनंती करतो, जर आपण आज संघटित नाही राहिलो आणि जर आपण या समाजाला किंवा या अल्पसंख्याक समाजाला न्याय देऊ शकलो नाही तर उद्या आपली येणारी पिढी आपल्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आपला मराठी समाजाला विरोध नाही आहे, ते आपले बांधव आहेत, ते आपणही आज गावामध्ये जर गेलो तर ते आपल्याला तेच मित्र आहे मराठी समाजाचे. मराठी समाजाच्यामध्ये सुद्धा काही अत्यंत गरीब लोक आहेत, त्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. त्यांना एक विशिष्ट आरक्षण देऊन त्या ठिकाणच्या गरीब मराठी बांधवांचा सुद्धा त्या ठिकाणी उत्कर्ष झाला पाहिजे. परंतु तो उत्कर्ष करीत असताना आमच्या ताटातलं त्या ठिकाणी घेतलं नाही पाहिजे, ही आमची ओबीसी बांधवाच्या वतीने विनंती आहे.
मुळात ओबीसी ओबीसी महाराष्ट्रामध्ये पावणे चारशे जाती आहेत. पावणे चारशे जाती म्हणल्यावर आहे ह्या ओबीसींनाच सरकारी फायदा अजून काही मिळत नाही. आणि आता राणे समितीने जी मराठा समाजासाठी जी कमिटी नेमली तिच्यामध्ये त्यांनी सेपरेट सोळा टक्के आरक्षण ते गव्हर्नमेंटने हे केलं. परंतु केवळ एक जरांगे सांगतो की आम्हाला ओबीसीतच पाहिजे. अहो सुप्रीम कोर्ट यांचं नाकारलं रे, त्यांच्या ते लक्षात आलं म्हणून त्यांनी काय केलं, आम्हाला ओबीसीतून पाहिजे. अरे एका रात्री चोपन्न लाख सत्तावन्न लाख एवढे कसे होतील? सत्तावन्न लाख झाले मग पर एकच जरांगे सांगतो आता सत्तावन्न लाखांचे सखे सोयऱ्यांना द्या, सखे सोयऱ्यांना द्या म्हणजे दोन अडीच कोटीला द्या. अरे मग ओबीसीमध्ये आरक्षण राहील का? ओबीसीमध्ये आरक्षण राहत नाही. ओबीसीचं या लोकांना आमचा मराठी समाजाला आरक्षण द्यावं यासाठी आमचा त्याच्यात काही एक हेतू नाही. तुम्ही मराठी समाजाला आरक्षण द्या, आमचं दुमत नाही, परंतु आमचं ओबीसीचं आरक्षण तुम्ही काढू नका ना. आता या आमच्या ओबीसींच्या लक्षात आले की तुम्हाला आरक्षण पाहिजे कशासाठी? गावोगावामध्ये जे इलेक्शन चालतात, उद्या ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहे आहे त्याच्यात ओबीसीमधून यांना जागा पाहिजे. अहो ओबीसीमधून जर तुम्हाला जागा केल्या तर या गोरगरीब समाज जो आहे पावणे चारशे जाती ओबीसीमध्ये त्यांना जागा कशा मिळतील? शैक्षणिक काम तुमच्याकडं, राजकारण तुमच्याकडं, मग या ओबीसी समाजाला तुम्ही शासन म्हणून तुम्ही काय देणार का? आमचं एकच म्हणणं आहे, शिंदे सरकारने जे शासकीय यंत्रणा हाताशी धरून जे चालवलं एका रात्री चोपन्न लाख सत्तावन्न लाख हे पूर्ण चुकीचं आहे. ओबीसी समाज म्हणून आम्ही शिंदे सरकारचा जाहीर निषेध करतो आणि स ओबीसी समाजाने सुद्धा आता एकत्र येण्याची खरी आवश्यकता आहे. ओबीसी समाज जर तेच तेच करीत बसला त्याला आपण आता काय म्हणायचं? आमचं एक म्हणणं आहे साहेब की आता शनिवारी जी एल्गार सभा आहे त्या एल्गार सभेला सगळ्या जिल्ह्यातून भरपूर लोक यावे आणि लोकशाहीमध्ये डोक्याला महत्त्व आहे, ते डोके आपण ओबीसी समाज त्यांना दाखवलं पाहिजे आणि या लोकांचा जाहीर निषेध केला पाहिजे. शासन आता परवा एक उदाहरण झालं, सातारचे राजे का म्हटले, अहो सातारचा राजा म्हणजे शिवाजी महाराजाचे वंशज, <clears throat> त्यांनी सगळ्या समाजाला सारखा न्याय दिला पाहिजे ना. ते का म्हटले, अहो एकच भुजबळ मंत्रिमंडळामध्ये असं काय करतो, मंत्रिमंडळाला हाकला. अरे मंत्रिमंडळातून भुजबळाला हाकला म्हणजे ही काय तुमची न्यायपद्धती झाली? आणि तुम्हालाच उद्या ओबीसीनं हाकललं तर मग तुमचं काय असू शकतं? म्हणून आम्ही या लोकांचा जाहीर निषेध करतो.
आज या ठिकाणी राहाता तालुक्याच्या तहसील विभागावर जे निवेदन देण्यात आलं आहे सर्व समाजाच्या वतीने, तर आम्ही आमच्या अहमदनगर जिल्ह्यातील समाजाच्या वतीने ओबीसी सर्व पर्वमध्ये सर्व सहभागी आहोत आणि जो काही निकाल दिलेला आहे सरकारच्या निषेधार्थ असं यासाठी लोक आज उठून तुटून पडलेले आहे की सरकारने आज सांगितलं की ओबीसीला हात न लावता हे आरक्षण देणार आहे आणि त्या तोपर्यंत ओबीसी आपला मोठा भाऊ आपल्या मराठा समाजाला समजत होते, परंतु आज अशी परिस्थिती आत म्हणजे रात्रीतून ही परिस्थिती अशी निकाल दिला की त्या ठिकाणी निविदा मागण्यात येणार पा पाहिजे होत्या, त्या त्याचा अभ्यास झाला पाहिजे होता, तो झालाच नाही आणि अचानक एखाद्या समाजाला खुश करायचं आणि एखाद्या समाजाला नाखुश करायचं हा जो प्रकार सध्या हा प्रकार कोणालाच म्हणजे विश्वासाने वाटलेला नाही. म्हणून ज्या या ठिकाणी जे सरकारचं जे धोरण होतं त्या धोरणाने त्या ठिकाणी थोडा विलंब द्यायला पाहिजे होता, अभ्यास करायला पाहिजे होता, तो अभ्यास न करता पूर्णपणे डायरेक्ट रात्रीतून ज्या गोष्टी घोषणा दिल्या त्याच्यामुळं हा जो काही इतर समाज आहे आज पेटून उठलेला आहे तो कुठेतरी थांबला गेला पाहिजे. समाजामध्ये या गोष्टी वितुष्ट व्हायला नाही पाहिजेत, जे काही गोष्टी व्हायला पाहिजे त्या विश्वासानेच झाल्या पाहिजेत, कायद्याच्या तरतुदीनेच झाल्या पाहिजेत, तरच या ठिकाणी या सर्व सर्व समाजाला समान हक्क दिला गेला पाहिजे.
आज राहत्या शहरामध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीनं महाराष्ट्र शासनाचा जो जी आर काढलेला आहे, जी अधिसूचना काढलेली आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज या शहरातून बाईक रॅली निघालेली आहे. सव्वीस जानेवारीला जो जी आर निघालेला आहे त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी ही बाईक रॅली निघालेली आहे. मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे, परंतु त्यांना ओबीसी समाजाचे जे म्हणणं आहे का त्यांना एक वेगळा पवर करून त्याच्यातून त्यांना आरक्षण द्यावं, असं आम्ही सर्व या ठिकाणी त्याच्यामुळं मोर्चा काढलेला आहे. एवढं म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवेदन दिलेलं आहे. अ, आपलं जे म्हणणं आहे की जो जी आर शासनाने काढलेला आहे त्याबद्दल अ, हरकतीबद्दल आपण निवेदन दिलेलं आहे. अ, तर आपल्या सर्वांच्या ज्या भावना आहेत, आपलं जे म्हणणं आहे ते माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या वतीने आम्ही शासनापर्यंत नक्कीच अ, कळवूया अ, असं मी या ठिकाणी आपणास सांगतो. अ, हे करू. धन्यवाद.
छगन भुजबळ यांच्या आवाहनानंतर ओबीसी एकवटले असून अहमदनगर येथील मेळाव्यातून भुजबळ काय भूमिका मांडतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.